नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. UGC net examination ही जून 2025 मध्ये होणार आहे आणि त्यासाठीच्या ऑनलाईन ॲप्लिकेशन हे सुरू झाले आहेत. आणि जर तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं असेल नेट परीक्षेसाठी तर ऑनलाईन ॲप्लिकेशन कशा पद्धतीने करायचं या संदर्भातील लाईव्ह डेमो आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत, ज्याच्यामुळे तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करत असताना कोणतीही चूक होणार नाही. तुम्ही अगदी व्यवस्थित प्रकारे तुमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता. स्वतःही तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करता येईल जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला किंवा जर काही तुमच्या काही शंका असेल तर शंका या ठिकाणी राहणार नाही. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच जर तुम्ही चॅनलवरती पण नवीन असाल त्या ठिकाणी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. तसेच जर तुम्ही शिक्षक अभियोग्यता चाचणी म्हणजे टेट परीक्षेची तयारी करत असाल तर IBPS pattern अनुसार तुम्हाला विजयी भव नावाची बॅच मार्गदर्शन करत आहे. एक्झाम नीती नावाच्या ॲप्लिकेशन तुम्हाला ही बॅच अवेलेबल आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड ही बॅच तुम्हाला अवेलेबल असून सध्या 2000 रुपये एवढी प्राइस आहे, त्याच्यावरती सध्या 10% ऑफ आहे. तुम्हाला ही बॅच जॉईन करता येईल. गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी हे सब्जेक्ट तुम्हाला पूर्णपणे IBPS pattern अनुसार शिकवले जात आहेत. 12 महिने व्हॅलिडिटी असेल. जर संपर्क तुम्हाला करायचा असेल, कॉन्टॅक्ट करायचा असेल तर या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करून ही बॅच पण नक्की जॉईन करा. तसेच तुम्हाला टेटची टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल IBPS pattern अनुसार तर तुम्हाला 375 मध्ये 3 महिन्यासाठी ही टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. ऑनलाईन अभ्यास नावाची वेबसाईट किंवा ॲप्लिकेशन थ्रू तुम्हाला ही टेस्ट सिरीज जॉईन करता येईल. तसेच सीटेट, सेट किंवा नेट एक्झामिनेशन, आता तुम्ही जे काही नेट एक्झामिनेशन देणार त्यासाठी सुद्धा तुम्हाला ऑनलाईन अभ्यासवरती टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, तर त्याही टेस्ट सिरीज तुम्ही जॉईन करा. 350 मध्ये 3 महिन्यासाठी सीटेट प्लस सेट प्लस तुम्हाला नेट एक्झामिनेशन म्हणजे सर्वांची एकच फी 350 मध्ये तुम्हाला ही जॉईन करता येईल. यासाठीही तुम्हाला ऑनलाईन अभ्यास हे ॲप्लिकेशन किंवा वेबसाईट थ्रू तुम्ही जॉईन करू शकता. याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड टेटची बॅच जॉईन करायची असेल तर एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन घ्या आणि टेट किंवा सीटेट किंवा नेट टेस्ट सिरीज जॉईन करायचे असेल तर ऑनलाईन अभ्यास नावाचं ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून घ्या. आता आपण प्रत्यक्षात नेट एक्झामिनेशनसाठीचं ऑनलाईन ॲप्लिकेशन कशा प्रकारे करायचं त्या ठिकाणी पाहूया. तर यासाठी तुम्ही ugcnet.nta.ac.in या वेबसाईटला आल्यानंतर तुम्हाला लेटेस्ट न्यूजच्या समोर नेट जून 25 क्लिक here to register हा ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करायचे. यावरती क्लिक केलं की या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला नोंदणी करावी लागेल, म्हणजे रजिस्ट्रेशन करावं लागेल. यासाठी डाव्या साईडला तुम्हाला 3 ऑप्शन दिसतील. स्टेप पहिली तुम्हाला ऑनलाईन रजिस्टर करायचे, दुसरी step online application form fill up करायचं म्हणजे रजिस्टर झाल्यानंतर, आणि तिसरी स्टेप तुमचं पेमेंट करायचं. अशा प्रकारे तुम्हाला 3 स्टेपमध्ये ॲप्लिकेशन करायचंय. तर आपण न्यू कॅन्डिडेट रजिस्टर म्हणजे नोंदणी करूया, यावरती क्लिक करायचं. यावरती आपण क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर या ठिकाणी जो काही एक फॉर्म आहे तो ओपन होईल.
तुमच्यासमोर अशा प्रकारचा एक फॉर्म ओपन होईल, ज्याच्यामध्ये पण संपूर्ण माहिती, पेमेंट वगैरे किती आहे ते, तसेच तुम्हाला पहा बुलेटिन म्हणजे माहिती पुस्तिका डाउनलोड करून घेण्यासाठीचा ऑप्शन या ठिकाणी आहे. तर आपण डायरेक्टली पहा रजिस्ट्रेशन करण्यासाठी पहा प्रोसेस करूया. यासाठी तुम्हाला डाव्या साईडला एक छोटासा बॉक्स दिसेल, I have downloaded the information bulletin म्हणून, तर त्यावरती आपण क्लिक करा आणि नंतर क्लिक here to proceed यावरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काही सूचना येतील. सूचनेमध्ये पहा सांगितलेलं आहे तुमच्याकडे आधार नंबर पाहिजे, आधारला कनेक्ट असणारा मोबाईल नंबर पाहिजे किंवा या ठिकाणी तुमच्याकडे डिजी लॉकरला तुमचं रजिस्ट्रेशन केलं असणं गरजेचं आहे. जरी नसेल तरी तुम्ही या ठिकाणी सुरुवातीला जो काही प्रश्न आहे, जो काही ऑप्शन आहे त्याच्यावरती पहा टिक करून तुमचा आधार नंबर या ठिकाणी टाका आणि जनरेट OTP यावरती पहा क्लिक करा. जर तुमच्याकडे पहा डिजी लॉकरचा अकाउंट असेल तर तुम्ही I have DigiLocker account यावरती क्लिक करून तुम्हाला डिजी लॉकरला लॉग इन करायचं आहे. परंतु जो पहिला ऑप्शन आहे तो पहा एकदम साधा सोपा आहे. जर तुमच्याकडे आधार नसेल तर तुम्ही या ठिकाणी पहा पॅन नंबरचा सुद्धा ऑप्शन आहे, पहा पासपोर्टचा सुद्धा ऑप्शन आहे. तर तुम्हाला जो आवश्यक असेल, जो योग्य असेल तुम्ही तो ऑप्शन या ठिकाणी पहा चूज करा. जर पहा पॅन नंबरचा ऑप्शन या ठिकाणी आपण चूज केला तर तुम्हाला पॅन कार्डचा नंबर टाकावा लागेल आणि पहा क्लिक here to proceed यावरती पहा क्लिक करावं लागेल. आता आपण या ठिकाणी काय करूया, आधार नंबर टाकूया आणि पहा जनरेट OTP यावरती पहा क्लिक करूया, म्हणजे आपल्या मोबाईल नंबरला पहा OTP येईल. यासाठी तुमच्याकडे तुमच्या आधारला लिंक असला मोबाईल नंबर असणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. तर पहा या ठिकाणी आधार नंबर टाकून आपण जनरेट OTP केलं की जो काही तुमचा मोबाईल नंबर असेल त्याच्यावरती OTP send successfully अशा प्रकारचा मेसेज येईल. आपण या ठिकाणी पहा OTP टाकून व्हॅलिडेट OTP यावरती पहा क्लिक करायचं आहे. तर पहा आपण OTP टाकला, 6 अंकी OTP येतो. त्यानंतर पहा व्हॅलिडेट OTP यावरती आपण पहा क्लिक करूया. या ठिकाणी सक्सेसफुली या ठिकाणी व्हेरिफिकेशन पास झालेलं आहे. अशा प्रकारे तुमचं सक्सेसफुल व्हेरिफिकेशन झालं की या ठिकाणी डायरेक्टली पहा तुमचं जे काही नाव असेल ते नाव तुम्हाला या ठिकाणी दिसेल, तुमचा या ठिकाणी डेट ऑफ बर्थ दिसेल, तुमचं जेंडर दिसेल. म्हणजे या ठिकाणची जी काही सगळी माहिती आहे म्हणजे विदिन सेकंद मध्ये तुमचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी थोडक्यात होते. तर अशा पद्धतीने या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाकून OTP generate करून तो व्हॅलिडेट पा करायचा आहे. खाली या ठिकाणी तुमचं नाव येईल. आता तुमच्या आधारवरती जसं नाव आहे तसंच या ठिकाणी तुम्हाला आलेलं दिसेल. तर लक्षात ठेवा तुमचं जे नाव आहे ते तुम्हाला याच्यावरती जर क्लिक केलं तर या ठिकाणी तुमचा जो काय ID proof आहे त्याप्रमाणे असणार आहे, कारण ID proof आपल्याला पहा एक्झामिनेशनच्या वेळेस पहा दाखवायचा असतो. आणि त्यानंतर मग खाली जी काही पहा माहिती आहे त्या ठिकाणी आपण पहा फिलअप करायची आहे. आता पहा या फॉर्ममध्ये तुमचं नाव येईल, खाली या ठिकाणी वडिलांचं नाव टाकायचं, आईचं नाव टाकायचं, तुमची डेट ऑफ बर्थ या ठिकाणी पहा येणार आहे, तुमचा email address, confirm email address, email address तुमचा चालू असणार टाकायचा आहे, जेंडर निवडायचं, मोबाईल नंबर तोच मोबाईल नंबर पहा कन्फर्म मोबाईल नंबर टाकायचा, अल्टरनेट मोबाईल नंबर असेल तर टाका, नसेल तर टाकण्याची गरज नाही. त्यानंतर तुमची नॅशनॅलिटी, त्यानंतर आयडेंटिटी टाईप टाकायचा. आयडेंटिटी टाईप म्हणजे तुम्ही जर आधार नंबर टाकला असेल तर तुम्ही आधार नंबर या ठिकाणी टाका.
किंवा जो काय तुमच्याकडे असेल तर तो या ठिकाणी तुम्ही टाकायचा आहे. नंतर खाली या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेस वगैरे पण टाकायचा आहे. अशा प्रकारे या ठिकाणची सगळी माहिती भरल्यानंतर तुमचा परमनंट ॲड्रेस जर सेम असेल तर या ठिकाणी परमनंट आणि प्रेझेंट ॲड्रेस सेम या बॉक्सवर क्लिक करा. त्यानंतर खाली तुम्हाला पासवर्ड आणि confirm password security question choose करून त्याचा अँसर टाकायचा आहे. अशा प्रकारे या ठिकाणची सगळी माहिती या ठिकाणी भरून हा जो तुम्हाला सिक्युरिटी पिन दिसेल तो टाकायचा आणि सबमिट करायचं. तर अशा पद्धतीने या ठिकाणची काय सगळी माहिती आहे ती तुमची जशी माहिती असेल तशी टाकून तुमची ही रजिस्ट्रेशन प्रोसेस या ठिकाणी तुम्हाला कंप्लीट करायची. आता हा जो फॉर्म आहे तो सगळा मी फिलअप करतो आणि डायरेक्टली सबमिट करतो, ज्याच्यामुळे या ठिकाणी आपला जास्त वेळ याच्यामध्ये जाणार नाही. तर बघा, तुम्हाला जो काय आयडेंटिटी टाईप आहे त्याच्यामध्ये तुम्हाला any other valid government identity with photograph except Aadhaar number, म्हणजे आधार नंबर सोडून तुम्हाला टाकावं लागेल. Bank passbook with photograph, driving licence, election card, PAN number, passport, ration card with photograph. आता लक्षात ठेवा की जर तुम्ही सुरुवातीला आधार नंबरने रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुम्हाला आता मात्र आधार नंबर टाकता येणार नाही किंवा आधार कार्ड तुम्हाला आयडेंटिटी प्रूफ म्हणून पण निवडता येणार नाही. मग तुम्ही बाकी पॅन कार्ड, पासपोर्ट किंवा इलेक्शन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे जे काय असेल तर त्या ठिकाणी तुम्ही चूज करू शकता. पण मी पॅन कार्ड या ठिकाणी चूज करतो आणि पॅन कार्ड टाकल्यानंतर तुम्हाला त्याचा जो काही नंबर आहे तो पण टाकावा लागेल, म्हणजे जे काय तुम्ही कार्ड निवडणार त्याचा पण नंबर टाकावा लागेल, कारण या ठिकाणची पण माहिती ही महत्वाची आहे. तर लक्षात ठेवा, एक महत्वाचं जे आयडी आहे तुमच्याकडे जे असेल त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणची सगळी माहिती व्यवस्थित फिलअप करा. त्यानंतर या ठिकाणी सिक्युरिटी पिन टाका आणि सबमिट यावरती क्लिक करा. सबमिट यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर जो काही तुमचा सगळा फॉर्म आहे तो दिसेल, सगळी माहिती या ठिकाणी दिसेल. सगळी माहिती व्यवस्थित चेक करा, सगळी माहिती तुमची बरोबर असेल तर आपण या ठिकाणी खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपण या ठिकाणी जे काय कॅन्डिडेट नेम आहे त्याच्या समोर टिक करायचे आहे. अशा प्रकारे सगळ्यांसमोर तुम्हाला टिक लावायचे आहे. जी जी तुमची माहिती बरोबर असेल, माहिती जर बरोबर असेल तर त्याच्यासमोर तुम्हाला ती माहिती एकदा चेक करून ती माहिती करेक्ट करायची आहे. आणि आपण परत एकदा टिक करून I agree यावरती क्लिक करा आणि नंतर सबमिट अँड सेंड OTP यावरती क्लिक करा. जर काय बदल करायचा असेल तर तुम्ही एडिट रजिस्ट्रेशन फॉर्म यावरती क्लिक करू शकता. मी सबमिट अँड सेंड OTP यावरती क्लिक करतो. या ठिकाणी येस यावरती क्लिक करायचंय. त्यानंतर या ठिकाणी जो OTP आहे तो OTP आपल्याला ईमेलला येतो. या ठिकाणी thank you for registration, please check your email for OTP. त्या ठिकाणी ईमेलला OTP आलेला आहे, त्या ठिकाणी OTP मी टाकतो. नंतर सिक्युरिटी पिन टाकून आपण व्हेरीफाय यावरती क्लिक करायचं आहे. तर आपण ठिकाणी ईमेलचा OTP, security pin टाका आणि व्हेरीफाय यावरती क्लिक करा. व्हेरीफाय यावरती क्लिक केलं त्या ठिकाणी your application number has been send to your email, म्हणजे आपल्या ईमेलला आपला जो ॲप्लिकेशन नंबर आहे तो जनरेट झालेला येणार आहे आणि त्याच्यासोबतच या ठिकाणी आपला युजर ID आणि पासवर्ड सुद्धा येणार आहे. आता शक्यतो आपण आपला पासवर्ड आपण मनाने टाकलेला आहे आणि ईमेल ID जो काय असेल तो आपल्या या ठिकाणी किंवा जो ॲप्लिकेशन नंबर आहे तर तो या ठिकाणी आपला युजर ID असणार आहे. आता आपल्याला पण लॉग इन करायचं आहे. अशा प्रकारे काय झालं, तुमचं ही पहिली स्टेप तुम्ही पूर्ण केली म्हणजे रजिस्ट्रेशनची.
आता आपल्याला या ठिकाणी लॉग इन करायचे, पण लॉग इन करण्यासाठी आपला जो ऍप्लिकेशन नंबर आहे तो तुम्ही या ठिकाणी टाकायचा आणि आपण जो काय पासवर्ड टाकला पहा पाठीमागे तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा, सेक्युरिटी पिन टाकून या ठिकाणी लॉग इन करायचं. आता मी पहा डायरेक्टली पहा लॉग इन करतो. तर पहा या ठिकाणी ऍप्लिकेशन नंबर, जो पासवर्ड आपण क्रिएट केला तो पासवर्ड आणि या ठिकाणी सेक्युरिटी पिन टाकून पहा मी लॉग इन केलेलं. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे पहा लॉग इन करायचं. लॉग इन झाले की तुम्हाला या ठिकाणी तुमचं नाव दिसेल, खाली तुमचा ऍप्लिकेशन नंबर पहा दिसणार आहे. पहा हा डॅशबोर्ड आहे. आता डॅशबोर्डवर तुम्हाला पहा रजिस्ट्रेशन पहा कंप्लीट दिसेल, ऍप्लिकेशन फॉर्म पहा इनकम्प्लीट दिसेल. आता आपल्याला ठिकाणी सुरुवातीला रजिस्ट्रेशन आपण केलं त्या ठिकाणी आपला ऍप्लिकेशन फॉर्म पहा फिलअप करायचा आहे. ऍप्लिकेशन फॉर्म पहा फिलअप करण्यासाठी तुम्हाला ऍप्लिकेशन डॅशबोर्डच्या खाली पहा ऍप्लिकेशन हा जो ऑप्शन आहे यावरती पहा क्लिक करायचे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली काही बरेच पहा टॅब दिसतील. याच्यामध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेल्स तुमची माहिती भरायची, पर्सनलची माहिती भरायची, क्वालिफिकेशन, ऍडिशनल क्वालिफिकेशन तुमचं जे असेल ते, एक्झाम सेंटर आणि तुमचे डॉक्युमेंट्स पहा अपलोड करायचे आणि पहा फायनल सबमिट करायचं. आता आपण पहा कॉन्टॅक्ट डिटेलची जी माहिती आहे तर ती फिलअप करण्यासाठी आपण डाव्या साईडला जो ऑप्शन आहे पहा ऍप्लिकेशनच्या खाली कॉन्टॅक्ट डिटेल्स त्याच्यावरती पहा क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमची जी काही पहा माहिती आहे ती बरोबर आहे का फक्त एवढी खात्री करा. तुमची माहिती बरोबर असेल त्या ठिकाणी जो कॅप्चा आहे तो टाका आणि I agree यावरती पहा क्लिक करून ही माहिती आपल्याला सेव्ह करायची आहे. पहा सेव्ह अँड नेक्स्ट केलं या ठिकाणी तुमची माहिती या ठिकाणी पहा सेव्ह होणार आहे. नंतर तुमची पहा वैयक्तिक किंवा जे पर्सनल इन्फॉर्मेशन आहे ती फिलअप करायची. वरती तुमचं पहा नाव वगैरे येणार आहे. नंतर तुमची पहा जी कॅटेगरी असेल ती चूज करा. पहा OBC, general, EWS, SC, ST. तर आता या ठिकाणी NTC, NTD किंवा VJ जे असतील ते सगळेजण पहा OBC मध्ये येतील. जर तुमच्याकडे NCL असेल तर NCL OBC option choose करा. जर तुमच्याकडे NCL म्हणजे नॉन क्रिमिनल, जर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल नसेल तर तुम्ही अनरिझर्व म्हणजे ओपन मधून पहा फॉर्म पहा फिलअप करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कॅटेगरी पहा चूज करायची, पहा कन्फर्म कॅटेगरी तुमची जी काय असेल पहा तर ती या ठिकाणी तुम्हाला एकदा परत एकदा चूज करायची. नंतर are you willing the apply for NFOBC, त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी NFOBC ला चूज करायचंय. आता या ठिकाणी NFOBC काय आहे, त्या ठिकाणी जर तुम्ही म्हणजे OBC जे काही कॅन्डिडेट आहेत तर या ठिकाणी अशा विद्यार्थ्यांना काय पहा स्कॉलरशिप वगैरे पहा घ्यायची असेल, म्हणजे तुम्हाला नेट परीक्षेमध्ये पहा चांगले गुण मिळाले किंवा त्याच्यामधून जे काही तुमचं सिलेक्शन होईल तर त्यावरती पहा या ठिकाणी जे स्कॉलरशिप आहे ती पहा मिळते. जर तुम्हाला ती घ्यायची असेल तर या ठिकाणी तुम्ही पहा येस यावरती पहा क्लिक करणं गरजेचं आहे. जर घ्यायची नसेल तुम्ही या ठिकाणी पहा नो यावरती पहा क्लिक करा. नंतर या ठिकाणी तुमचा जो काय आयडेंटिटी टाईप आहे तो या ठिकाणी तुमचा आलेला आहे, तुमचा जो काय निवडलेला असेल त्याचा या ठिकाणी नंबर येईल. नंतर स्टेट डोमासाईल या ठिकाणी तुम्हाला स्टेट चूज करायचं आहे, आपलं जे काय पहा स्टेट आहे महाराष्ट्र ते चूज करा. नंतर are you PW candidate as per the RPWD Act 2016, तुम्ही अपंग आहात का असाल त्या ठिकाणी 40% किंवा लेस दॅन 40% नसाल त्या ठिकाणी पण नो करा. जे काय तुमचा असेल तो आपण ऑप्शन या ठिकाणी आपण चूज करावा. Are you diabetic, तुम्हाला डायबिटिक आहे का किंवा शुगर पेशंट आहात का असाल तर येस का, नसेल तर नो. आणि annual income of the guardian, parents किंवा गार्डियन या ठिकाणी तुमचा जो काय ॲन्युअल इन्कम असेल तर तो आपण या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बाकी कॅप्चा कोड टाका, I agree वरती क्लिक करा आणि सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती क्लिक करा.
माहिती आपण या ठिकाणी सेव्ह नेक्स्ट केले की सेव्ह होईल. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला क्वालिफिकेशनची माहिती भरायची आहे. आता याच्यामध्ये बघा की तुम्ही कोणत्या विषयातून तुमचं PG केलेलं आहे तर तो या ठिकाणी तुम्हाला विषय पण निवडावा लागेल. परंतु त्याच्या आधी या ठिकाणी बघा तुम्हाला subject opted for NET, NET एक्झामिनेशनला तुम्हाला कोणता सब्जेक्ट पण चूज करायचा आहे तर तो ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला येत आहेत. तर अडल्ट एज्युकेशन जो काय तुमचा सब्जेक्ट असेल तो या यादीमधून तुम्हाला चूज करायचा आहे. आता एक कायम लक्षात ठेवा की तुमचं MA ज्या विषयातून पास झालेला असेल तर तो विषय तुम्हाला या ठिकाणी चूज करावा लागेल. ठीक आहे, लक्षात ठेवा तुम्हाला जो मराठी विषय एखाद्याला असेल त्या ठिकाणी 38 नंबर मराठी आहे, या ठिकाणी तुम्ही मराठी विषय चूज करू शकता. जो विषय तुमचा असेल तो या ठिकाणी व्यवस्थित वाचा आणि तोच विषय आपण या ठिकाणी चूज करायचा आहे. नंतर confirm subject opted for NET confirm आपण या ठिकाणी करायचा आहे, म्हणजे जो तुम्हाला सुरुवातीला तुम्ही चूज केला तोच या ठिकाणी विषय तुम्हाला डबल या ठिकाणी चूज करावा लागेल. तर अशा पद्धतीने तुम्ही तो विषय कन्फर्म करायचा. क्वेश्चन पेपर मीडियम तुम्हाला हिंदी इंग्लिश आहे तर या ठिकाणी तुम्ही हिंदी इंग्लिश जे तुम्हाला पाहिजे ते चूज करू शकता, पण कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर I want to apply UGC NET June 25 on the basis of, कोणत्या बेसिसवर तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. 4 year under graduate programme म्हणजे तुम्ही 4 वर्षांचा इंटिग्रेटेड कोर्स पूर्ण केला आहे की मास्टर डिग्री म्हणजे तुमचं MA वगैरे पास झालेला आहे या बेसिसवर तुम्हाला करायचं आहे. त्या ठिकाणी मास्टर डिग्री तुमचं MA complete झालेला असेल किंवा तुम्ही अपियर असाल तर तो ऑप्शन आपण या ठिकाणी चूज करावा. नंतर या ठिकाणी तुम्हाला बघा मास्टर डिग्री तुम्ही चूज केलं की पास स्टेटस तुमचं येणार आहे. जर तुम्ही 4 year under graduate programme तुमचा असेल 4 वर्षांचा तर या ठिकाणी त्याची माहिती तुम्हाला फिलअप करावी लागेल. आपण मास्टर डिग्रीचं बघूया. पास स्टेटस तुमचं पास असेल तर पास, तुम्ही या ठिकाणी अपियर्ड असाल तर अपियर्ड, रिझल्ट अवेटेड असेल म्हणजे शेवटच्या वर्षामध्ये तुम्ही MA च्या असाल किंवा MCom च्या असाल तरच या ठिकाणी तुम्हाला अपिअरिंग करता येईल. पास असेल पास ऑप्शन चूज करा. तुमचं इयर ऑफ पासिंग कधीचं आहे तर ते तुम्हाला या ठिकाणी पास चूज करायचं आहे. नंतर कोर्स स्ट्रीम तुमची कोणती आहे ती या ठिकाणी मार्क्स ऑफ MA असेल किंवा या ठिकाणी तुमचं आचार्य असेल, जे काय असेल MEd असेल तर तो ऑप्शन आपण या ठिकाणी पास चूज करा. नंतर तुमचा सब्जेक्ट कोणता होता तो आपण या ठिकाणी पास चूज करायचा या यादीमधून. त्यानंतर वेदर इन फायनल इयर की तुमचा रिझल्ट अवेटेड आहे का, या ठिकाणी तुम्ही पास केले की तुमचा ऑप्शन या ठिकाणी ऑलरेडी not applicable येणार आहे. क्वालिफाईंग एक्झामिनेशन फॉर्म या ठिकाणी इंडिया किंवा आउट ऑफ इंडिया, तर या ठिकाणी क्वालिफाईंग एक्झामिनेशन फॉर स्टेट कोणतं होतं तर ते आपण या ठिकाणी चूज करायचं, आपलं महाराष्ट्र येईल. आणि तुमची युनिव्हर्सिटी कोणती होती, ज्या युनिव्हर्सिटीमधून तुमचं MA वगैरे तुम्ही कंप्लीट केला असेल तर ती युनिव्हर्सिटी तुम्हाला या ठिकाणी चूज करायची आहे. या ठिकाणची माहिती आपण भरून या ठिकाणी कॅप्चा कोड टाकून पण माहिती ही सेव्ह करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणची माहिती भरली. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला PhD details जी काही माहिती आहे ती भरायची आहे. वेदर ॲडमिटेड इन PhD, तुम्ही PhD साठी ॲडमिशन वगैरे घेतलेला आहे का, घेतला असेल तर येस करा, नसेल तर या ठिकाणी पण नो करा. अशा प्रकारे या ठिकाणची माहिती आपण भरायची आहे. या ठिकाणची माहिती तुमची जी असेल त्या ठिकाणी भरा आणि माहिती आपण सेव्ह करा. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पुढची माहिती भरायची आहे की एक्झाम सेंटर डिटेलची माहिती भरायची. आता एक्झाम सेंटर डिटेलची माहिती भरत असताना यामध्ये तुम्हाला अप्लाय फॉर, तुम्ही अप्लाय कशासाठी करता, म्हणजे जे नेट एक्झामिनेशन तुम्ही देताय तर तुम्हाला असिस्टंट प्रोफेसरसाठी द्यायचे आहे, तर त्याच्यावरती तुम्ही क्लिक केलं की ऑटोमॅटिक तुम्हाला PhD only यावरती येणार आहे. त्यानंतर ज्युनियर रिसर्च फेलोशिप तर ही तुम्हाला करायची असेल तर यासाठी या ठिकाणी ऑप्शन येतोय की you are not eligible for this category, please check information bulletin. म्हणजे कशामुळे येत नाही त्या ठिकाणी यासाठी तुमचा एक एज क्रायटेरिया असतो, त्या एज क्रायटेरियाच्या वरती जर तुम्ही असाल तर तुम्हाला या ठिकाणी JRF साठी ॲप्लिकेशन करता येत नाही, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला टिक येणार नाही. आणि बाकी तुम्हाला असिस्टंट प्रोफेसर आणि PhD साठी कुठलाही वयाची अट नसते. बाकी JRF साठी OBC साठी 32 वयापेक्षा जर कमी असेल तुमचं वय तर तुम्हाला JRF साठी ॲप्लिकेशन करता येतं. नंतर या ठिकाणी आपल्याला जे सेंटर आहे ते चूज करायचं आहे. सुरुवातीला आपलं महाराष्ट्र स्टेट चूज करा. नंतर या ठिकाणी तुमची जी काही एक्झामिनेशन सिटी असेल ती या ठिकाणी आपण चूज करायची. अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी जे 4 ऑप्शन आहेत तर ते आपण या ठिकाणी चूज करायचे. जे काही तुम्हाला जवळजवळ असतील तर ते आपण या ठिकाणी सेंटर चूज करा, कारण ऑनलाईन एक्झामिनेशन असेल त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला ज्या ठिकाणी जागा अवेलेबल असतील तर त्याच ठिकाणी पाठवलं जाईल, त्यामुळे खूप लांबचे सेंटर पण टाकू नका. तर अशा पद्धतीने आपण 4 सेंटर या ठिकाणी चूज करायचे आहेत. तर मी या ठिकाणी बघा 4 सेंटर चूज केले. नंतर या ठिकाणी फादर गार्डियन एज्युकेशन, तुमच्या वडिलांचं किंवा जे पालक आहे त्यांचं काही एज्युकेशन झालं का, डॉक्टरेट वगैरे जर झालं नसेल त्या ठिकाणी इलिटरेट म्हणून टाकू शकता. त्या ठिकाणी ऑदर असेल तर ऑदर, तर या ठिकाणी त्यानंतर फादर गार्डियन ऑक्युपेशन, तुमचा व्यवसाय काय आहे वडिलांचा वगैरे त्या ठिकाणी तुम्ही टाकू शकता, जो काय असेल तो. मदर गार्डियन एज्युकेशन जे काय असेल त्या ठिकाणी आपण टाका आणि ऑक्युपेशन काय आहे त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे तुमच्या आईचं, तर जे असेल ते आपण या ठिकाणी टाकावं. त्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चा कोड आहे तो आपण पण नेहमीप्रमाणे टाकायचा आहे आणि या ठिकाणची माहिती आपल्याला सेव्ह करायची आहे. I agree यावरती प्रत्येक वेळेस तुम्हाला टिक करावं लागेल. नेक्स्ट केलं की तुमच्या ठिकाणी माहिती सेव्ह होईल. आता या ठिकाणी तुम्हाला फोटो आणि सिग्नेचर या ठिकाणी अपलोड करावं लागेल. फोटो अपलोड करत असताना 10 ते 300 KB एवढी JPG किंवा JPG फॉर्मॅटमध्ये तुम्हाला स्कॅन केला आवश्यक आहे आणि जे सिग्नेचर असेल तर ती या ठिकाणी 4 ते 300 KB तर इतके आवश्यक आहे. त्या ठिकाणी आपण भरूया आणि ती माहिती सेव्ह करूया.
तर पहा या ठिकाणी आपण फोटो अपलोड केला, तो जर तुमचा बरोबर असेल व्यवस्थित डायमेन्शन मध्ये तर फोटो पहा या ठिकाणी तुम्हाला दिसेल अपलोड झालेला. जर काही मिस्टेक असेल, कमी जास्त झालेला असेल तर या ठिकाणी तो अपलोड होणार नाही. तशीच तुम्हाला पहा सिग्नेचरही अपलोड करायची आहे. तर पहा सिग्नेचर सुद्धा पहा अपलोड झालेले आहे. नंतर ही माहिती आपण या ठिकाणी सेव्ह करूया. पहा म्हणजे फोटो आणि सिग्नेचर पहा अपलोड झाली. या ठिकाणी तुम्ही जो काय फॉर्म पहा फिलअप केलेला आहे तो सगळा फॉर्म या ठिकाणी तुमच्यासमोर पहा ओपन होईल. तो सगळा फॉर्म या ठिकाणी तुम्ही व्यवस्थित बघा. तुमची जी काही फी वगैरे आहे ती या ठिकाणी तुम्हाला पहा दिसेल, किती तुम्हाला फी भरायची आहे तर ती या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. सगळी माहिती तुम्ही एकदा चेक करा. तर या ठिकाणी तुम्हाला please verify your mobile number, तुम्हाला मोबाईल नंबर या ठिकाणी सबमिट करण्याच्या आधी पहा व्हेरीफाय करावा लागेल. यासाठी क्लिक here यावरती पहा क्लिक करायचं. नंतर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर येईल. या ठिकाणी तुम्हाला पहा जो काही कॅप्चा कोड पहा दिसणार आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकावा लागेल आणि आपण सेंड OTP यावरती पहा क्लिक केलं की तुमच्या मोबाईलला पहा एक OTP पाठवला जाईल, तो टाका आणि या ठिकाणी कॅप्चा कोड टाकून तो व्हेरीफाय करा, म्हणजे तुमचा मोबाईल नंबर पहा व्हेरीफाय. तर पहा या ठिकाणी आपला मोबाईल नंबर पहा व्हेरीफाय झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी जो ऍप्लिकेशन फॉर्म आहे तो पहा या ठिकाणी कंप्लीट केला. आता या ठिकाणी बघा तुम्हाला ऍप्लिकेशन फॉर्म पहा इनकम्प्लीट अजूनही पहा दिसतोय. तर तुम्ही पहा या ठिकाणी मोबाईल नंबर पहा व्हेरीफाय केला आणि खाली या ठिकाणी तुम्हाला कंप्लीट ऍप्लिकेशन फॉर्म यावरती पहा क्लिक केलं की तुम्हाला अशा प्रकारे पहा तुमचा मोबाईल नंबर पहा व्हेरीफाय झालेला दिसेल. आता या ठिकाणची सगळी माहिती आपण पहा चेक करा. तुमची सगळी माहिती या ठिकाणी पहा बरोबर असेल तर या ठिकाणी आपण सबमिट यावरती पहा क्लिक करायचं आहे. पहा सबमिट यावरती पहा क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला सगळे जे पॅरामीटर आहेत पहा दिसतील. यावरती आपण बॉक्स समोर पहा टिक करायचे आहे, म्हणजे तुमची सगळी माहिती पहा बरोबर आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला I agree वरती पहा क्लिक करा आणि पहा फायनल सबमिट यावरती पहा क्लिक करा. फायनल सबमिट यावरती क्लिक केलं की your application form पहा सबमिटेड सक्सेसफुली अशा प्रकारचा पहा मेसेज दिसेल. या ठिकाणी तुमचं नाव येईल, या ठिकाणी तुम्हाला तुमचा ऍप्लिकेशन नंबर दिसेल आणि तुमची जी अमाऊंट आहे ती दिसणार आहे. पे नाव यावरती आपण क्लिक करून तुमचं पेमेंट पहा करायचं आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला पहिल्या स्टेपमध्ये तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. पहा रजिस्ट्रेशन करत असताना काय काय माहिती फिलअप करायची, तुमचा आधार नंबर लागणार आहे किंवा तुमचं इतर ID proof लागणार आहे ते सांगितलं, तर ती माहिती तुम्ही बघितली असेल तर तुमच्याकडे असायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचा फॉर्म पहा फिलअप करायचा. फॉर्म फिलअप करत असताना कोणकोणती माहिती तुमच्याकडे असणं गरजेचे याबद्दलची माहिती पहा बघितली. आणि सगळ्यात शेवटची स्टेपमध्ये तुमचा फॉर्म पहा सबमिट करून तुम्हाला पेमेंट करायचं आहे. जे काय तुम्हाला पेमेंट आलेलं असेल, जर तुम्ही ओपन मधून फॉर्म भरला तर 1100 रुपये पेमेंट करावं लागेल. तुमच्या कॅटेगरीमध्ये येत असाल EWS सहित तर तुम्हाला पहा 600 रुपये या ठिकाणी पेमेंट असेल. SC ST साठी पहा 325 रुपये. तर अशा पद्धतीने तुम्हाला ठिकाणी पहा पेमेंट करता येईल. जर पेमेंट तुम्ही उशिरा केला तरी चालेल, म्हणजे लगेचच तुम्ही फॉर्म भरला आणि लगेच तुम्हाला पेमेंट करायला पाहिजे असं काही नाही. तुम्ही आज फॉर्म फिलअप करा, उद्या परवा 4-5 दिवसांनी तुम्ही पेमेंट केलं तरीही चालेल. आणि या ठिकाणी तुम्ही ऍप्लिकेशन करत असताना जर तुमच्याकडून काही चुका झाल्या, म्हणजे या ठिकाणी पहा बऱ्याच जणांच्या बाबतीमध्ये असं होऊ शकतं तुमच्याकडून 5 चुका होऊ शकतात, जरी चूक काही झाली तरी या ठिकाणी तुम्ही फॉर्म सबमिट करा, पेमेंटही करा, कारण नंतर तुम्हाला करेक्शनची विंडो दिली जाते आणि त्यावेळेस मात्र तुम्हाला करेक्शन करावं लागेल, त्यावेळेस तुम्ही ते करेक्शन करू शकता. तर अशा पद्धतीने या ठिकाणी UGC net 2025 साठी परीक्षेसाठी जर तुम्हाला बसायचं असेल तर त्यासाठी ऍप्लिकेशन कशा प्रकारे करायचं या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमधून पाहिली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.